31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर ठाणे ट्रॅफिक पोलिसांनी वाहतुकीसाठी विशेष जनजागृती मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी होणाऱ्या गर्दीमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तसंच अपघातांची शक्यता कमी करण्यासाठी या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोहिमेअंतर्गत नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर कडक कारवाई होणार असून हेल्मेट आणि सीटबेल्टचा वापर अनिवार्य असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ट्रॅफिक पोलीस ठिकठिकाणी तपासणी नाके उभारून वाहतूक नियमांचं पालन होत आहे की नाही याची खातरजमा करत आहेत. सोशल मीडिया, बॅनर आणि पोस्टरच्या माध्यमातूनही जनजागृती केली जात आहे. सुरक्षित आणि आनंददायी सण साजरा करण्यासाठी नियमांचं पालन करणं आवश्यक असल्याचं पोलिसांनी नागरिकांना कळवलंय.
आज जी मोहीम राबवली जाते.
नमस्कार. वाहतूक विभागामार्फत आज सर्व ठाण्यामध्ये मोहीम राबवली जाते अशी की ड्रंक अँड ड्राईव्ह करून कोणी व्हेकल चालवू नये, दारू पिऊन कोणी वाहन चालवू नये. त्याचप्रमाणे प्रत्येक नागरिकांनी ट्रॉफिक रूल्स आहे ते फॉलो केले पाहिजे. ट्रॉफिक रूल्स जर फॉलो केले तर कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही. त्याचप्रमाणे आज जी कारवाई केली जाते की 31च्या अनुषंगाने बरेच लोक जे आहेत ते ड्रिंक करतात, त्यामुळे ड्रिंक केल्यानंतर कोणी वाहनं चालवू नये आणि दारू पिऊन वाहन चालवल्यामुळं अपघात होतात, ते टाळावे यासाठी आमच्या आज मोठ्या प्रमाणात मोहीम चालू आहे. धन्यवाद.